नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद कृषीच्या विद्यार्थ्यांची राहुरी विद्यापीठ संघात निवड. जैनापूर येथील शरद कृषी महाविद्यालयातील तीन विद्यार्थ्यांची राहुरी विद्यापीठाच्या संघात निवड झाली आहे. राज्य पातळीवर होणाऱ्या सव्वीसाव्या महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सव म्हणजे अश्वमेध ही स्पर्धा गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीत होते. या स्पर्धेत विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी कबड्डीच्या संघामध्ये कुमारी समृद्धी पाटील चतुर्थ वर्ष, समेद मुरचिटे प्रथम वर्ष, बास्केटबॉल संघामध्ये वैभव शिंदे तृतीय वर्ष या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. तसेच प्राध्यापक दादासाहेब राम मगदूम यांची व्हॉलीबॉल संघाचे कोच म्हणून निवड झाली आहे. या सर्व विद्यार्थी व प्राध्यापकांचे संस्थेचे अध्यक्ष आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, संस्थेचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्यात. यशस्वी विद्यार्थ्यांना महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर सारिका कोळी, उपप्राचार्य प्राध्यापक एस एच फलके, क्रीडा शिक्षक प्राध्यापक दादासाहेब मगदूम यांचं मार्गदर्शन लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.